वारंवार ती बाबासाहेबांवर अपशब्द बोलती, वारंवार ती दलितांना हिनवून बोलती आणि त्यामुळं आता तिच्यावर पुन्हा एकदा ॲट्रॉसिटी दाखल झालेली आहे आणि वंदना भोसलेला अटक झालेली आहे. आता वंदना भोसले सुटत नसती, कारण तिच्यावर आता ज्यांनी ज्यांनी म्हणजे मी जी एनसी दिलेली ना ती सुद्धा मी माझ्या ज्या मैत्रीण आहेत आरतीताईसाठी त्यांच्याकडे सुपूर्त करणार आहे की जेणेकरून ज्या वेळेला जामिनाला जाईन ना ही त्यावेळेला हिचा जामीन झालाच नाही पाहिजे. तू आज विधवा आहे तर मनुस्मृतीप्रमाणे जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान नसतं ना तर मनुस्मृतीप्रमाणे तुझं टक्कल करण्यात आलं असतं बरं का. तू त्यांना मानती ना मग टक्कल कर ना. ज्या बायका असं करतायत ना त्यांच्यावर अशाच वारंवार इतका चाठाळपणा तिच्यामध्ये भरलेला होता, वारंवार तिला सांगत होते सगळे, अगं नको बोलू, का बोलतीये त्यांच्यावर, काय तुला त्यांच्यावर बोलून भेटतंय, तू कशाला बोलतीये. पण नाही, हिला लय मस्ती, ही थांबवतच नव्हती. नाही मी का मी बोलणार मी, अरे मी क्षत्रिय, हिला त्या लेकरांची काळजी नाही, हिला त्या सोशल मीडियावर नाही का काय दोन चार टकुरी असतात ना असे गावानं ओवाळून सोडलेले, ते तिला नाही ताई तुम्ही बरोबर बोलता, नाही ताई तुम्ही बरोबर बोलता, म्हणजे हिने त्यांना म्हणायचं उसातली पैदाईस आणि यांनी म्हणायचं बरोबर बोलता. आणि क्षेत्राने मग तुझा नवरा ज्या वेळेला गेला ना तू का बरं सती गेली नाही त्यांच्यासोबत, तुला मान्य आहे ना, तुला मनुस्मृती मान्य आहे ना, मग मनुस्मृतीप्रमाणे तू जायचं होतं ना, सती जायचं होतं, अन्यथा मग तू ते कपाळ दाखवायचं नव्हतं पांढरं. तू पदर घेती डोक्यावर म्हणजे तुलाच घरंदाज आहे का, तुला कोण घरंदाज म्हणते? तर एकंदरीत अं, आज दोन विषय मांडायचे आहे आता तुमच्या समोर. एक विषय म्हणजे मला वाटतं बरेच जण तिला ओळखतही नसतील, आता मी बोलल्यानंतर तिला नक्कीच सर्च करून बघाल तुम्ही. आणि हा विषय फार महत्वाचा आहे, कारण काय माहिती का, कुठल्याही गोष्टीला लिमिटेशन असतं, कुठल्याही गोष्टीला मर्यादा असते. तुम्ही लिमिट पार केली ना की आत्तीचं माती होत असतं. धसकटाला कचपट समजू नका. आमची मराठी आणि ग्रामीण भागातली ही म्हण आहे की धसपटाला धसकटाला कधीच कचपट समजायचं नाही. तुम्ही जर धसकटाला कचपट समजून लात माराल तर ते धसकट ज्या वेळेला तुमच्या पायात शिरेल ना त्यावेळेला तुमचा अख्खा पाय सडवत असतं बरं का. धसकटाला कचपट समजू नको न समजू नये म्हणजे काय तुम्हाला सांगते की जी ज्वारी असते ना, ज्वारीचा खालचं जे बुंदा असतो त्याला धसकट म्हणतात, की तो धांडा जो असतो ज्वारीचा कापून घेतात आणि त्या बुंद्याला धसकट म्हणतात. नंतर काय होतं माहिती का, त्या धसकटाला लोक खूप लोक असं की काय कचपटच आहे, पण लोकांना माहित नसतं की ते धसकट आहे ना आतमध्ये किती रुजलेलं आहे, रोवलेलं आहे, त्याचे पाळमुळं जे आहे ना ते जमिनीमध्ये किती घट्ट आहेत.
कळलं का? त्या दसकटाचा जो जी साईज असते ना किंवा ते एवढीच असती, परंतु कितीही वारं वादळ आलं ना तरी सुद्धा ते हलत नाही, कारण त्याची पाळंमुळं जमिनीमध्ये रोवलेली असतात त्या दसकटाने. आणि मग काय होतं माहिती का, त्याला कचपट म्हणजे कचरा समजून तुम्ही ज्या वेळेला त्याला लात मारायला जाता ना त्यावेळेला काय होतं, ते तुमच्या पायात शिरतं आणि ते धसकट ज्या वेळेला पायात शिरतं ना त्यावेळेला ते तुमचं अख्खा पाय सडवतं, असा त्याचा अर्थ आहे. म्हणून धसकटाला कचपट कधीच समजू नका. काय झालं माहिती का, ही वंदना भोसले नावाची बाई कोरोना काळात जर आठवत असेल तुम्हाला दुसऱ्या लॉकडाऊनमध्ये काय झालं माहिती का, हिला अटक झाली होती. हिला का अटक झाली होती तर ही स्वतःला क्षत्रिय समजती. आता ही कुठल्या पद्धतीची क्षत्रिय आहे मला अजूनही याचा हिशोब लागलेला नाही. तिचं म्हणणं आहे ती क्षत्रिय मराठा आहे आणि फार कट्टर हिंदुत्ववादी आहे. मी अशी हिंदू आतापर्यंत कुठंच बघितली नाही. तर तिचं म्हणणं आहे की ती हिंदुत्ववादी आहे आणि क्षत्रिय आहे. तर ती वारंवार ती वारंवार मुघलांना बोलत नाही, जे परकीय आहेत, ज्यांनी आपल्याला आपल्यावर साडेसातशे वर्ष राज्य केलं, त्या मुघलांना ती अजिबात ब्र शब्द बोलत नाही. परंतु ती बाई जे दलित बांधव आपलेच आहे, एकेकाळी मनुस्मृतीमुळे त्यांच्यावर अनंत भयंकर छळ आलेला आहे मनुस्मृतीमुळे. यस, मी मनुस्मृतीच्या विरोधात आहे. मी कधीच मनुस्मृतीचं कधीही मी समर्थन करणार नाही. हो, मी कट्टर हिंदुत्ववादी आहे, परंतु मनुस्मृतीचं मी समर्थन करणार नाही, कारण मनुस्मृतीमुळेच आपल्या देशाचे तुकडे झालेले म्हणायला हरकत नाही. मी अजिबात त्याला मानत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर मनुस्मृतीला नाकारला असेल तर याच कारणामुळे, कारण दलित बांधवांना भयंकर वेदना त्याच्यामुळे झालेल्या आहेत. म्हणून मी अजिबात मनुस्मृतीला, मी कट्टर हिंदुत्ववादी आहे, परंतु मनुस्मृतीला मानत नाही. हा, मी या विचाराची, परंतु ती मात्र मनुस्मृतीला मानते. बरं, मग मनुस्मृतीला मानती ना, मान बाई. तिचं म्हणणं आहे की संविधानानेच सांगितलं आपण कुणाला मानायचं आणि कुणाला नाही मानायचं, असं तिचं म्हणणं आहे. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही असं कसं काय बरं एवढं दा एवढा ठोकपणे किंवा अगदी त्याच्यावर दावा करताय की ती असं म्हणते. तर काय झालं होतं माहिती का, काही दिवसापूर्वी माझ्यावर एक केस झाली होती, त्या केसमध्ये ती पण होती. ज्या वेळेला मराठा क्रांती मोर्चाच्या दलालांनी मराठा क्रांती मोर्चा विकला होता आणि मग ज्या दलालांनी विकला होता त्याच्यावर मी बोलले होते आणि त्याच्यानंतर त्या दलालांनी माझ्यावर केस केली होती. मग माझ्याबरोबर ज्या ज्या महिलांनी माझे व्हिडिओ शेअर केले किंवा त्याला काही बोलत होत्या त्या आणखी तिघी आणि मी एक, अशा चौघींवर त्यांनी केस केलेली होती. तर त्याच्यामध्ये ही पण बया होती, उडी घेतलेली हिनं. तर विषय असा झाला होता की नंतर त्या तिघींना पण काढून टाकण्यात आलं, कारण त्यांनी माफी मागितली, पण मी काय माफी मागितली नव्हती. म्हटलं मी अगदी संविधानिकरित्या लढायला तयार आहे, कारण माझ्यावर जे कलम ला, मी मराठाच दलालाला शिव्या दिल्या, मी पण मराठा तो पण मराठा, आणि माझ्यावर केस केली होती दलितांनी, म्हणजे त्याचा दलित बांधव म्हणजे तो काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा नव्हता, तो पैसे घेऊन त्याने त्या व्यक्तीकडनं माझ्यावर केस केलेली होती. आणि ती केस अशी होती की बाबा मी दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केलं, जे कुठंच नव्हतं, ज्याचा कुठंच काही संबंध नव्हता. मी त्याने मराठा क्रांती मोर्चा विकला म्हणून मी त्याच्यावर बोलले होते, जे चुकीचं, अत्यंत चुकीचं वक्तव्य माझ्यावर, केस माझ्यावर केलेली होती. आणि त्या केसमध्ये ह्याही होत्या, पण यांनी माफी मागितल्यामुळे यांची नावं वगळण्यात आली आणि माझ्या एकटीवरच ती केस ठेवली. आता विषय असा झाला, तुम्हाला सांगते की त्यावेळेला ह्या बाईशी माझा संबंध, म्हणजे पहिली ज्या वेळेला हिच्यावर ॲट्रॉसिटी दाखल झाली होती कोरोना काळात त्यावेळेला म्हणजे ही वारंवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर अपशब्द बोलती, वारंवार अपशब्द बोलती, वारंवार अपशब्द बोलती. का बरं बाई ग, त्यांनी जो अधिकार दिलाय ना त्याच अधिकाराने तू भुगतीये ना, फेसबुकवर येऊन त्याच अधिकाराने तू भुगतीये. त्यांनी जर अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं नसतं बरं का, त्यांनी जर अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं नसतं, महिलांना पुरुषांच्या बरोबरीचा अधिकार दिला नसताना, सडके तू आज विधवा आहे तर मनुस्मृतीप्रमाणे जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान नसतं ना तर मनुस्मृतीप्रमाणे तुझं टक्कल करण्यात आलं असतं बरं का. तू त्यांना मानती ना, मग टक्कल कर ना, तुझ्या डोक्याला आहे ना टक्कल कर, नंतर तुझं कपाळ दाखवायचं नाही. मनुस्मृतीमध्ये हे आहे की बाबा जे ज्या महिलेचा नवरा मरण पावतो, जी विधवा होते, तिने टक्कल करायचं, तिने भगवे वस्त्र घालायचे, तिने कपाळ झाकून घ्यायचं नाही का, तिने गावाच्या बाहेर राहायचं, तिने कुणाला तोंड दाखवायचं नाही, हे सगळे नियम पाळ ना तू. तू बाकीचे नियम सगळे संविधानाप्रमाणे पाळती आणि फक्त विरोध करण्यासाठी तू दलितांचा विरोध करतीये, त्याच्यासाठी तू संविधानाचा वापर करती. आणि परत काय म्हणती, परत काय म्हणती, मी माझं ठरवेल, कुणाला मानायचं कुणाला नाही मानायचं ते मी माझं ठरवेल, हिचं असं वक्तव्य. आता त्यावेळेला ती संपर्कात आली म्हणून मी विसरून गेले मागचं की बाबा ही कदाचित सुधरेल. मी तिला इतका समजवण्याचा प्रयत्न केला ना की नको करू अगं असं, नको करूस, वाईट आहे हे, तू का हिनवती वारंवार, का हिनवती, अरे आपलेच बांधव आहेत ते, तुला अक्कल आहे का, तू काय करतीये. ती बाई अजिबात ऐकायला तयार नाही. अक्षरशः एक व्हिडिओ तर तिचा माझ्या पुढं असा आला होता ना की आमच्यामध्ये दुर्गा आहे, काली आहे, चंडिका आहे, अंबिका आहे, तुमच्यामध्ये कोण आहे असं, तुमच्यामध्ये म्हणजे कोणाला, दलितांमध्ये. बरं, या बाईची हिस्ट्री थोडीशी सांगते, नाही पहिला हा वाक्य पूर्ण करते, असं तिचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर तुमचं संविधान, आमचं रामायण आहे, महाभारत आहे, आम्ही मानू त्याला, हेच मानलंच पाहिजे, कोण मानत नाही त्याला, मानतातच, परंतु संविधानाला तू माय फुट, हे काय, हे तिचे शब्द बरं का, हा तिचा व्हिडिओ होता तिच्या फेसबुकवर. ज्या वेळेला हा व्हिडिओ माझ्या पुढं आला ना, मी माझी तळपायाची मस्तकात गेली. मी खोटं सांगत नाही तुम्हाला, मी पहिलं वकिलाकडे गेले, मी अर्ज बनवला आणि पोलीस स्टेशनला मी अर्ज दिला. तिच्या नावावर एन सी दाखल झाली. मी मराठा असल्यामुळे तिच्यावर मी अॅट्रॉसिटी दाखल करू शकत नव्हते, परंतु मी एन सी मात्र दाखल केली, कारण मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान सहन करू शकत नाही. नाही हो, माझं दैवतच आहे. जसे छत्रपती माझं दैवत आहे तसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा माझे दैवत आहे. आणि म्हणूनच तर काही जे आहेत ना कम्युनिस्ट बरं का, जातीयवादी किडे माझा राग राग करतायत. आमच्यातले आमच्यातले जातीयवादी किडे फार माझा राग करतायत. का तर मी संविधानाला मानते ना, संविधानाला ग्रंथ म्हणते मी. हा संविधान हा भगवद्गीतेप्रमाणेच पवित्र आहे आणि माझ्या घरामध्ये मी दोन दोघांचीही पूजा करते, त्याच्यामुळं खूप जणांच्या बुडाला आग लागते. परंतु अरे तोच तेच संविधान तुम्हाला न्याय देतं बरं का, त्याच्यामुळं त्याचा मान सन्मान तुम्हाला आणि तुमच्या बापाला सुद्धा करावा लागेल. हा माझा शब्द. बरं, दुसरं मी त्या बाईला समजावून सांगितलं, परंतु ती बाई अजिबात ऐकायला मी का मग मी मग तिला बरं तिचा ऍड्रेस माहिती नाही. आता तिची तुम्हाला हिस्ट्री सांगते थोडीशी बरं का. ती विधवा आहे, ती सी आर पी एफ जवानाची बायको आहे बरं का. तिच्या पतीला कावीळ झालेली होती, या बाईच्या दुर्लक्षपणामुळे तो बिचारा मरण पावला. त्याच्यानंतर ही बाई मुलांकडे अजिबात लक्ष देत नाही. हिच्या या मूर्खपणामुळे, हिच्या या सोशल मीडियाच्या नादात मध्ये ती अजिबात मुलांकडे लक्ष देत नाही, म्हणून तिचे मुलं तिचा दीर पोलीस खात्यामध्ये आहे, तिचा दीर सांभाळतो. मुलगा आहे एक, बारावीला काहीतरी तेरावीला मुलगी आहे, एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे, बारावीला का तेरावीला मुलगी आहे आणि मुलगा पण सातवी आठवीला असेल. या बाईला याची लाज नाहीये की आपला नवरा गेलेला आहे, आपल्या लेकरांना आपल्या नवऱ्याशिवाय कुणीच नाही, आपल्याशिवाय कुणीच नाही, नवरा तर गेला, बापाचं तर छत नाहीये त्यांच्या डोक्यावर, किमान आपण तरी त्या लेकरांना पण नाही. हिला त्या लेकरांची काळजी नाही. हिला त्या सोशल मीडियावर नाही का काय दोन चार टकुरी असतात ना असे गावानं ओवाळून सोडलेले, ते तिला नाही ताई तुम्ही बरोबर बोलता, नाही ताई तुम्ही बरोबर बोलता, म्हणजे हिने त्यांना म्हणायचं उसातली पैदाईस आणि यांनी म्हणायचं बरोबर बोलता. आणि त्या दोन चार लोकांमुळं हिला फार असं नाही का की मी दलितांना बोलते, मी डॉक्टर बाबासाहेबांचा विरोध करते म्हणजे मी फार महान आहे असं तिला वाटतं त्या बाईला, वंदना भोसले नावाच्या. तर तिच्यावर कोरोना काळातही ॲट्रॉसिटी दाखल होती, ती तीन महिने जेलमध्ये होती, त्याच्यानंतर तिला जामीन मिळाला. त्याच्यानंतर सुद्धा ती सुधारली नाही, ती जामिनावर बाहेर आहे. वारंवार ती बाबासाहेबांवर अपशब्द बोलती, वारंवार ती दलितांना हिनवून बोलती आणि त्यामुळं आता तिच्यावर पुन्हा एकदा ॲट्रॉसिटी दाखल झालेली आहे आणि वंदना भोसलेला अटक झालेली आहे. आता वंदना भोसले सुटत नसती, कारण तिच्यावर आता ज्यांनी ज्यांनी म्हणजे मी जी एनसी दिलेली ना ती सुद्धा मी माझ्या ज्या मैत्रीण आहेत आरतीताईसाठी त्यांच्याकडे सुपूर्त करणार आहे की जेणेकरून ज्या वेळेला जामिनाला जाईन ना ही त्यावेळेला हिचा जामीन झालाच नाही पाहिजे. आता मी आज बऱ्याच जणांना फोन केला, तुम्हाला सांगते, डायरेक्ट लोकांनी सांगितलं ताई आमची चुकी झाली होती पहिल्या वेळेस तिचा जामीन मिळवून देण्यासाठी आम्ही मदत केली, आता आम्ही कानाला हात त्या बाईला आम्ही खूप समजावून सांगितलं, परंतु माणसाला व्यक्ती ठीक आहे, एखाद्या व्यक्तीने जर तुला त्रास दिला ना, तिचं काय म्हणणं आहे, दीपक केदार जे आहेत पॅथर संस्थेचे, तर त्यांनी तिला त्रास दिला, तुझा व्यक्तिगत त्यांच्याशी काय दुश्मनी ना तू शंभर टक्के काढ, तू शंभर टक्के तू बाबासाहेबांना का वारंवार बोलते आणि तू अखंड समाजाला का बोलतीये, त्या तुझं काय त्यांच्याशी आहे ना बाई, त्यांनी तुझं काय घेतलं आणि तुमचं काय दोघांचं आहे ते तुम्ही गोंधळ घाला, पण वारंवार तुम्ही बाबासाहेबांबद्दल तू का, तू मी तुला म्हणणारच नाही भिकार चोट मी वंदना भोसले, तू का बोलतीये, का तू बाबासाहेबांचा अपमान करतीये वारंवार, कुणी अधिकार दिलाय, कुणी अधिकार दिलाय तुला शेंबडे, तुला तर ना इज्जतीत मध्ये त्यांनी ना अटक केली. मी तर म्हणते ना माझ्या ज्या भगिनी आहेत ना, आरतीताई असतील, सुवर्णाताई असतील, मी तर म्हणते यांनी टेचायची होती पहिलं तिला, ज्यांनी तिच्यावर गुन्हे दाखल केले ना त्या भगिनींना माझी विनंती होती की त्यांना तुम्ही टेचत टेचत तिला न्यायची होती की परत बाबासाहेबांचा अपमान करण्याची कुणाची हिंमत होणार नाही, महापुरुषांचा अपमान करायची कुणाची हिंमत होणार नाही. नालायक बाई, एक नंबरची नालायक. आज जे झालं तिच्याबद्दल ते फार योग्य झालं, कारण मुलं तिच्याकडे नाही, मुलं तिचे धीर सांभाळतो, या बाईला घेणंच नाही आणि मुलं पण तिच्याकडे येत नाही. विचार करा ही कशी आई असणार आहे, हिचे मुलं जर हिच्याजवळ राहत नाही म्हटल्यावर तुम्ही विचार करा फक्त ही बाई कशी असणार आहे, ही किती खालच्या प्रवृत्तीची आणि किती नीच प्रवृत्तीची असणार आहे. ज्या बायका असं करतायत ना त्यांच्यावर अशाच वारंवार इतका चाठाळपणा तिच्यामध्ये भरलेला होता, वारंवार तिला सांगत होते सगळे, अगं नको बोलू, का बोलतीये त्यांच्यावर, काय तुला त्यांच्यावर बोलून भेटतंय, तू कशाला बोलतीये, पण नाही तिला लय मस्ती, ही थांबवतच नव्हती. नाही मी का मी बोलणार, मी अरे मी क्षत्रिय म्हणायची, कशाची बोच्याची क्षत्रिय होती ही काय माहिती. तर आता ती आत गेलेली आहे आणि तशाच जाणार आहेत काही जणी ज्या दलितांना हिनवतात, ज्या संविधानाचा अपमान करतायत वारंवार ना, तशाच जाणार आहेत काही जणी, कारण पण फार माज आहे. ते येणार आहे लवकरच तुमच्या पुढं, कळेल तुम्हाला काय येते. अगदी मी उभी राहणार आहे आता त्यांच्यासोबत, मी आणि माझ्याकडे ज्या गोष्टी आहेत ना त्या मी देणार आहे, सुट्टी नाही. हा एक दोन जणी ज्या आहेत ना लय चरा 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 चाललंय ना त्यांचं, शंभर टक्के होणार, एवढं लक्षात ठेवा, सुट्टी नाही. संविधान काय आहे ना तुम्हाला दाखवते आता मी मजा त्याची संविधानाची. संविधान कसं असतं ना तुम्हाला नक्की संविधानिकरित्या मी सांगणार. झाला हा वंदनाबाई भोसले यांचा विषय, ज्या स्वतःला क्षत्राणी समजतात. हो, कुठली क्षत्राणी हे मला माहित नाहीये. क्षत्राणी ती होती, कोण होती जिने जोहर केलं होतं माहिती आहे ना? हा, राणी पद्मावती, जिने ज्या वेळेला राजाला त्या बंदिस्त केलं होतं. आणि ज्या वेळेला तिला खबर आली की आता माझ्याकडे येतोय अलाउद्दीन खिलजी, त्यावेळेला स्वतः अग्निकुंडामध्ये जिने तिच्यासोबत हजारो महिलांनी उड्या घेतल्या ती क्षेत्राने. मग तुझा नवरा ज्या वेळेला गेला ना, तू का बरं सती गेली नाही त्यांच्यासोबत? तुला मान्य आहे ना, तुला मनुस्मृती मान्य आहे ना, मग मनुस्मृतीप्रमाणे तू जायचं होतं ना, सती जायचं होतं. अन्यथा मग तू ते कपाळ दाखवायचं नव्हतं पांढरं. तू पदर घेती डोक्यावर म्हणजे तुलाच घरंदाज आहे का? तुला कोण घरंदाज म्हणते? जिला ज्या जी बाई आई होऊ शकली नाही, जी बाई बायको होऊ शकली नाही, मला कळत नाहीये समाजाचं. अशा मूर्ख महिलांना का बरं समाज प्रोत्साहन देत असेल? अशा काही ज्या दोन चार बायका आहेत ना, यांच्यामुळे समाज यांना नासलेला आहे, एवढं लक्षात ठेवा. ह्या नासक्या बायका आहेत ह्या समाज नासवणाऱ्या, बरं का. ज्या वेळे यांना समाजामध्ये स्थिरता नकोय, स्थिरता अजिबात नको यांना. समाजामध्ये यांना सतत भांडण वाद निर्माण झाली पाहिजेत असा यांचा हेतू असतो. हा, ह्या बिलकुल असा समाज स्थिर राहिला नाही पाहिजेत, अजिबात नाही. यांना स्थिरता आवडतच नाहीये. हा, तर ह्या नासक्या बायका आहेत ज्या अर्ध्या हळकुंडाने नाही का, काय बोलतात ना, पिवळ्या झालेल्या, आकलीचा आणि त्यांचा कुठं लांब लांबपर्यंत संबंधच नसतो. हा झाला वंदनाबाई भोसलेचा विषय.